आता मी नेहरू नगरला आलोय रेशन कार्डावर माझ्या मुलीचं नाव चढवायला काय करायचं आता दहा ते दोन टाइम आहे तुम्ही आधीच कसं काय पाठवलं मला फॉर्म पाहिजे आता दहा एक सत्तावन्न झाले सात नंतर कधी काय करायचं फॉर्म नाव चढवण्यासाठी फॉर्म पाहिजे दहा ते दोन टाइम आहे यांचं आणि हे माणूस आधीच गेलाय तीन मिनिटापूर्वी पार्टी आणि रेशन कार्डच्या ऑफिसला आलोय मी आणि कंटिन्यू ती बाई फोनवर बोलते टाइमपास करा होता आणि हे किड बघा फोनवर नाही बोलत फोनवर बोलत नव्हतं अरे साई तुमचा डायल <सथ> लवकर फॉर्म पाहिजे मला फोनवर बोलायला तुम्हाला टाईम आहे मी फॉर्म मागतोय तर बंद झाले सांगताय आणि माझ्यासोबत फोनवर बोलताय तर किती वेळ झाला पास उभा इथे आता कसा भेटला फॉर्म एवढा फक्त काम होता छोटासा फोनवर टाइमपास करत बसला नाही फॉर्म तुम्ही देऊ शकत माणूस गेला कसं नाव काय तुझ्या साहेबांचं साहेबांचं नाव काय साहेबांचं नाव काय हेच आहेत का तुम्ही बोललात ते गेले म्हणून बोला साहेब काय बोलताय ते हा ते बंद तुम्ही सांगितलं जा म्हणून आधीच गेला कामाच्या आधी टपाल घेऊन जायचं आधीच्या कामाच्या आधी गेला काम सोडून ओके ठीक आहे हा माणूस टाइम सांगत नाहीये काय डॉक्युमेंट लागतात ते सांगत नाहीये उलट उत्तर देतोय ना वाद घातला म्हणजे फोनवर बोलवते ते म्हणून तिकडे आलो ना तुमचा याच्यावर विषयच नव्हता मी काय ओढून घेतला तोंडावर तुम्ही ओढून का घेतला ही बाई फोनवर बोलते की सांगते बंद आहे दोन वाजे आतमध्ये गेला मी तुम्ही इथं पाठवलं की नाही मी फॉर्म घ्या मग इकडे झालो ना फॉर्म घ्यायला इथं देत नव्हता तुम्ही तिथून द्यायचा या माणसाला मी विचारतोय की बाबा डॉक्युमेंट काय लागतील त्यासाठी तर तो सांगतो उद्या ये आमचा टाईम संपलाय म्हणजे तो समोर असताना पण टाइम डॉक्युमेंट सांगत नव्हता काय लागणार आहे डॉक्युमेंट म्हणजे त्याच कामासाठी मला उद्या बोलवला होता हा फक्त फॉर्म त्या बाईला द्यायचा होता त्यासाठी ती एवढा टाळाटाळ करत होती फोनवर कंटिन्यू बोलवती तिला बोललं फक्त मला फॉर्म द्या मी निघतो म्हणजे उद्या येऊन ते फॉर्म भरून जाईन परत त्याच्याला फेरी मारायला मला तर नाही बोलते तू माणूस गेलाय वगैरे असं काय काय बोलायला लागली त्यामुळे मी फोन चालू केला गव्हर्नमेंट ऑफिसला तर गेलात ना फोन चालू करा त्यांचा बरोबर मात उतरेल